चला आजच्या ब्लॉगमध्ये आज मी बनवली आहे कोथिंबीर वडी. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्रियंका. चला आज करू मस्त अशी कोथिंबीर वडी. मस्त कोथिंबीर मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. एक गड्डी तुम्हाला कोथिंबीरची इथे घ्यायची आहे आणि एक वाटी तुम्हाला इथे डाळीचं पीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी इथे मी तीळ घेतलेले आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एवढं काही सगळं आपल्या कोथिंबीर वडीला बनवण्यासाठी साहित्य मी इथे घेतलेलं आहे. चला मग आता रेसिपी सुरू करूया. चला कोथिंबीर वडी बनवण्यासाठी पहिली स्टेप फॉलो करूया. सर्वात अगोदर वाटीभर जे आपण डाळीचं पीठ घेतलंय ते एका बाउलमध्ये घालून घेऊया आणि याच्यामध्ये आता तुम्हाला हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचाभर हळद घालते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हे असं मस्त बॅटर असं छान पातळ करून घ्यायचं आहे तुम्हाला. एक साधारण अर्धा ग्लास तरी पाणी आपल्याला लागणार आहे. आता मी पाणी थोडं थोडं टाकते, एक खटा पाणी मी टाकणार नाही आणि छान असं फेटून घेते मी आता याला. थोडं थोडं करून याच्यामध्ये गुटळ्या न राहता कामा नये, थोडं थोडं पाणी करून याचं छान अशा गुटळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एक खटा पाणी नाही घालायचे, सर्व काही गुटळ्या छान अशा आपल्याला याच्या मोडून घ्यायच्या आहेत. छान पातळ बॅटर करून घ्यायचं आहे याचं, सारखं फेटत राहायचं आहे. बघा छान अशा मी गुटळ्या मोडून घेतल्या आहेत आणि पातळ एवढं बॅटर पातळ करायचं आहे तुम्हाला. बघा मस्त असं मी बॅटर पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण दुसरी स्टेप फॉलो करूया. पहिली स्टेप सांगितली, आता दुसरी स्टेप फॉलो करूया. सर्वात अगोदर छान अशा 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि नंतर तुम्हाला 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये छान असं बारीक ह्याचा ठेचा कुटून घ्यायचा आहे. बघा छान असा बारीक ठेचा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात. एवढं बारीक तुम्हाला असं खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये पण काढलं तरी पण काय हरकत नाही. दुसरी स्टेप झाली. आता तिसरी स्टेप, गॅस चालू करून घेतला आहे. आता त्यामध्ये अर्धा कप तेल घालून घेऊ. तेल आपलं छानपैकी तापलं गेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी जिरे मोहरी घालूया आणि जिरे मोहरी छान अशी तडतडली की आपण जो खलबत्त्यामध्ये ठेचा बारीक कुटून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया आणि याला असं हलवून घेऊयात.
छान हलवून घेतला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि तुम्हाला अर्धा चमचा धणेपूड टाकायचे आहे आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे याला देखील. मीठ आपण ऑलरेडी ठेच्यामध्ये टाकलं होतं, त्यामुळे मी येथे मिठाचा वापर नाही केला. मीठ अगोदरच मी टाकलेलं आहे. सर्व आपलं काही हलवून झालेलं आहे, मस्तपैकी मी हलवून घेतलं. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीरला यामध्ये हलवून घेऊया. ही जी कोथिंबीर आहे ना, हे निम्मी होते, कारण भरपूर अशी सारी कोथिंबीर घेतली ना की कोथिंबीर वडीची टेस्ट एकदम चवदार होते. कारण जर कोथिंबीर आपण कमी प्रमाणामध्ये वापरली तर कोथिंबीर वडी खायला देखील टेस्टी बनणार नाही. थोडासा कोथिंबीरीचा जास्तच वापर करा, म्हणजेच कोथिंबीर वडी एकदम छान बनली जाते. बघा, छान असं मी कोथिंबीरला हलवून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण जे अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत ते घालून घेऊया. आता मी यामध्ये तीळ घालून घेते आणि हलवून घेते आता याला. छान मस्तपैकी तीळ टाकून हलवून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण जे बॅटर केलेलं आहे आपण पातळ, ते यामध्ये घालून घेऊया आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे तुम्हाला. छान गोल गोळा ह्याचा घट्टसर होईपर्यंत तुम्हाला असंच हलवत राहायचं आहे. आता साधारण एक 5 ते 7 मिनिटे तुम्हाला हे गोळा हलवून घ्यायचा आहे असंच. बघा, एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला हा गोळा घट्ट करून घ्यायचा आहे. माझा गोळा आता घट्ट झाला आहे. साधारण मला 5 ते 7 मिनिटे लागलेली आहेत हा गोळा घट्ट व्हायला. बघा, मस्त असा मी कोथिंबीरचा गोळा घट्ट करून घेतला आहे. कढईमधनं एका प्लेटमध्ये मी गोळा काढून घेतलेला आहे. बघा, किती मस्त असा गोळा तयार झालेला आहे आपला कोथिंबीर वडीसाठी. आता याला आपण थापून घेऊया या गोळ्याला. गोळा थापण्यासाठी प्लेटला तेल लावून घेतलेला आहे. आता गोळा यामध्ये आपण असा थापून घेऊया. थोडं वाटीच्या साहाय्याने आपण याला थापून घेऊया. थोडंसं गरम आहे तर मला हाताला पोळतंय, तर मी वाटीने याला असं मस्त थापून घेते. थोड्याशा कोथिंबीरच्या वड्या ज्या आहेत ना, जाड जाड ठेवा, जास्त पण पातळ असल्या ना वड्या, जाड असल्या ना की मस्त गुबगुबीत अशी कोथिंबीर वडी आपली बनून तयार होते. बघा, मी वाटीच्या साहाय्यानं मस्त असं थापून घेतलं. आता याला साधारण आपण 5 मिनिटे तरी सेट व्हायला ठेवून देऊया. बघा, 5-10 मिनिटे झालेले आहेत. गोळा छान असा मस्तपैकी सेट झालेला आहे. याला आता पोळपाटावरती काढून घेऊया.
आणि याच्या आता छानपैकी वड्या आपण आपल्या साईजनुसार, तुमच्या साईजनुसार तुम्ही वड्याच्या याच्या कापण्या करू शकता. याच्या मी आता कापण्या करून घेते. खूप मस्त बनते. एकदा या पद्धतीने कोथिंबीर वडी नक्की बनवून बघा. छान अशा मी आता वड्या ह्याच्या कापून घेतल्या आहेत. बघा किती मस्त अशी वडी झालेली आहे. तुम्ही या वडीला सॅलो फ्राय पण करू शकता, पण मी या वडीला आता तळून घेणार आहे. चला मग वडी तळून घेऊयात आता आपण. तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण ज्या कटिंग करून घेतल्या आहेत कोथिंबीरच्या वड्या ते यामध्ये एक एक सोडून देऊया. लगेच पलटी नाही करायचंय, थोडंसं त्याला छान असं तेलामध्ये तळून घ्यायचं आणि नंतर कोथिंबीर वडी तळताना पलटी करायची आहे, जे की आपलं ते कोथिंबीर जे असते ना ते पांगणार नाही जास्त. तर मी याला आता छान तळून घेते आणि 1-2 मिनिटानंतर मी याला पलटी करून घेते. चला आता या वड्यांना आपण पलटी करून घेऊया. बघा थोडीशी कोथिंबीर पांगते पण वड्या एकदम मस्त कुरकुरीत तळल्या जातात. बघा तुम्ही इथं बघू शकता किती वडी छान अशी तळली जाते. तयार आहे मस्त आपली कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. बघा किती मस्त कुरकुरीत झालेली आहे. थोडंसं तेल घाण होतं पण खरंच खूप मस्त लागते तळल्याच्या नंतर. बघा साऱ्या काही कोथिंबीर वड्या मी तळून घेतल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. बघू शकता किती आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत मस्त अशी कोथिंबीर वडी मी तळून घेतलेली आहे. मग तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे मते मांडायला मला अजिबात विसरू नका. चला मग मला सांगायला पण विसरू नका की तुम्हाला रेसिपी आवडली का नाही. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.
पिऊ पडली. पडली.